Kolhapur शहराची हद्दवाढ करण्याची मागणी सातत्यानं होतीये, तर ग्रामीण भागातील नागरिक हद्दवाढीला तितक्याच ताकदीनं विरोध करतायत. त्यामुळे हद्दवाढ समर्थक आणि विरोधक यांच्याशी चर्चा करून सर्वांना विश्वासात घेऊन सकारात्मक निर्णय घेण्यात येईल, अशी माहिती पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. पाणी प्रदूषण करणाऱ्या घटकांवर कारवाई करण्याचे अधिकार आरोग्य विभागाला देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीनंतर पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि सहपालकमंत्री माधुरी मिसाळ यांनी पत्रकार परिषद घेतली. जीबीएस सिंड्रोमच्या रुग्णसंख्येत फारशी वाढ झालेली नाही. हा रोग संसर्गजन्य नाही, पण आरोग्य विभागानं घरोघरी सर्वेक्षण करण्याची मोहीम हाती घेतली आहे. पाण्याचे स्रोत दूषित करणाऱ्या घटकांवर कारवाई करण्याचे अधिकार आजच्या घडीला आरोग्य विभागाकडे नाही आहेत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री स्तरावर बैठक घेऊन या संदर्भातील कारवाईचे अधिकार आरोग्य विभागाकडे घेण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं नामदार आबिटकर यांनी सांगितलं. पंचगंगा नदी प्रदूषित करणाऱ्या घटकांवर जनहित लक्षात घेऊन प्रसंगी कठोर कारवाई करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. दरम्यान आमदार चंद्रदीप नरके यांच्या नेतृत्वाखालील ग्रामस्थांच्या शिष्टमंडळानं पालकमंत्र्यांची भेट घेतली. Kolhapur शहरात समाविष्ट होण्यास ग्रामस्थांनी तीव्र विरोध केलाय. त्यामुळे Kolhapur शहराची हद्दवाढ करू नये अशी जोरदार मागणी आमदार चंद्रदीप नरके यांनी केली. तर आमदार अमल mahadik यांनीही हद्दवाढीच्या मुद्द्यावर भूमिका मांडली. ग्रामस्थ आणि शहरवासियांमध्ये समन्वय झाल्याशिवाय हद्दवाढ करू नये अशी मागणी आमदार अमल mahadik यांनी केली आहे. त्यावर हद्दवाढ समर्थक आणि विरोधकांना विश्वासात घेतल्यानंतर हद्दवाढीबद्दल निर्णय होईल असं पालकमंत्री आबिटकर यांनी सांगितलं.
शहराची हद्दवाढ होण्यासाठी सातत्यानं मागणी होते, आपण सगळेजण सुद्धा त्याचे साक्षीदार आहात आणि त्यामुळे साहजिकच नवीन पालकमंत्री झाल्यानंतर, नवीन सरकार आल्यानंतर हद्दवाढ कृती समिती आणि Kolhapur शहरातले सर्व पदाधिकारी आम्हा सर्वांना भेटले आणि त्यानंतर आजसुद्धा ज्या गावांना त्या ज्या गावांचा त्यांना विरोध आहे त्यांचंसुद्धा एक शिष्टमंडळ आपल्याला भेटलं. पहिल्यापासूनच आम्ही सांगतोय की हद्दवाढ व्हायला पाहिजे, परंतु ज्या संबंधित लोकांच्या मनामध्ये जे काही शंका अथवा त्यांच्या सूचना आहेत त्यांच्याशी बोललं पाहिजे, त्यांच्याशी चर्चा करून आपण पुढे गेलं पाहिजे. आजच्या सुद्धा जे काही सगळे आंदोलक होते त्यांना आम्ही तेच सांगितलं, त्यांच्यासोबत आमचे लोकप्रतिनिधीसुद्धा होते, त्यांच्याबरोबर विश्वासात घेऊन आपल्याला पुढे गेलं पाहिजे. त्यामुळे याच्याबद्दल बैठक घेऊ, चर्चा करू आणि सकारात्मक मार्ग काढण्यासाठी आपण सर्वांना सोबत घेऊन काम करू.
दरम्यान Kolhapur शहर आणि गावठाण भागातील प्रॉपर्टी कार्डचा मुद्दा मार्गी लावणार असल्याचं सहपालकमंत्री माधुरी मिसाळ यांनीही सांगितलं. जमीन मोजणीसाठी लागणारा निधी शासनाकडून उपलब्ध केला जाईल. त्याशिवाय शहराच्या विकासासाठी नगरविकास विभागाकडून अतिरिक्त निधी देणार असल्याचं सहपालकमंत्री माधुरी मिसाळ यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला आमदार अमल mahadik, शिवाजी पाटील, जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित उपस्थित होते.